Cerebral palsy is a broad umbrella term.
हं.
सोप्या शब्दात समजून घ्यायचं झालं तर जन्माला येताना असं काहीतरी झालं की त्याच्या मेंदूला इजा झाली आणि ती इजा झाल्यामुळे त्याचं बुद्धिमत्ता जी आहे, ज्याला आपण इंटेलिजंट क्वेश्चन म्हणतो किंवा आयक्यू म्हणतो, I Q is absolutely normal.
हं, हं, हं. हं.
म्हणजे त्याला तुम्ही काहीही सांगा, तो अंडरस्टँड करतो. तुम्ही त्याला डिफिकल्ट टू डिफिकल्ट मॅथ्सचा प्रॉब्लेम सांगा, जर त्याचं ते वय ग्रास्प करण्याचं असेल तर त्या वयामध्ये तो ज्या त्या वयाला जी फिडिंग आपण आपल्या नॉर्मल बाळाला देतो नॉलेज वाईज, ते सगळं तो फीड घेऊ शकतो.
हं. ते करू शकत होता. हं.
बट त्याच्यामध्ये प्रॉब्लेम हा असतो की त्याला चलनवलनाला प्रॉब्लेम येतो.
हं, हं.
तो मुलगा मतिमंद नाहीये, तो मुलगा गतिमंद आहे.
हं.
वयाच्या सतरा वर्ष, जवळपास सोळा का सतरा वर्षाच्या वेळी तो आम्हाला रिप्रेझेंट झाला First time.
हं.
पॅरेंट्सला माहितीच नव्हतं की आम्ही याला ट्रीटमेंट देऊ शकतो
हं.
किंवा हे करणारे डॉक्टर कोण आहेत आपल्या भागामध्ये हे माहितीच नव्हतं.
माहीतच.
त्यामुळे त्यांनी जवळपास सोळा वर्ष
तसंच त्याला.
तसंच.